हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे चमचमीत चविष्ट अशी पावभाजी, थोडीशी वेगळ्या पद्धतीने पण खूप पौष्टिक अशी असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पावभाजीसाठी इथे मी थोडासा फ्लावर इथे कट करून घेतलेला आहे. मध्यम आकाराच्या बीटातला अर्धा भाग इथे मी कट करून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचे गाजर घेतलेले आहे. एक शिमला मिरची घेतली. एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. 4 ते 5 फरसबीच्या शेंगांचे तुकडे करून घेतलेले आहे. अर्धी वाटी दोन दोन प्रकारचे चणे आणि वाटाणे घेतलेले आहे आणि अर्धी वाटी मोड आलेले मूग, मटकी आणि चवळी घेतलेली आहे. नेहमी आपण फक्त ओले मटार वापरतो भाजीसाठी, परंतु आज मी इथे एक वाटी भरून भिजवलेलं कडधान्य वापरणार आहे. आपण आज कडधान्य वापरून ही पावभाजी बनवणार आहोत. आणि बटाटा इथे मी अगदी कमी घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे सगळ्या भाज्या आणि हे कडधान्य पुन्हा एकदा एकत्र करून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये भाज्या व्यवस्थित शिजतील इतपत पाणी घालायचं आणि चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या भाज्या आणि कडधान्य अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे आणि स्मॅशरच्या साह्याने स्मॅश करून घेतलेले आहे. आता कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आणि तेल चांगलं तापू द्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई जिरं घालून घ्यायचं आहे. राई जिरं चांगलं तडतडल्यानंतर यामध्ये एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा. या भाजीसाठी मी इथे एकच मोठा कांदा आणि एकच मोठा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. कांदा परतत असतानाच यामध्ये थोडासा हिंग घालून घ्यायचा आणि थोडासा लालसर होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला की यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि लगेचच यामध्ये थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर घालायची आणि 1 ते 2 मिनिट कढीपत्ता आणि कोथिंबीर कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. फोडणी परतत असतानाच त्यामध्ये कोथिंबीरसुद्धा परतून घ्यायची, म्हणजे भाजीला छान चव येते. एकच मोठा टोमॅटो मी इथे कट करून घातलेला आहे आणि सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. भाजीसाठी मी एक हिरवी मिरची, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं थोडंसं पाणी घालून एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे आणि बारीकच वाटायचं आहे, म्हणजे चांगलं मिळून येतं. आणि हे वाटणसुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे.
सगळं साहित्य आपण 4 ते 5 मिनिट चांगलं परतून घेणार आहोत, चांगलं शिजवून घेणार आहोत. मी इथे 1 चमचा पावभाजी मसाला, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा कश्मीरी लाल तिखट मिक्स करून घेतलं होतं थोड्याशा पाण्यामध्ये. आता हा सगळा मसाला एकत्रित चांगला शिजून घ्यायचा आहे सॉफ्ट होईपर्यंत. गरज वाटली तर थोडंसं पाणीसुद्धा यामध्ये घालायचं. मसाला एकदम सॉफ्ट शिजून घ्यायचा आहे आणि पावभाजीचा मसाला जितका चांगला परतला जाईल तितकी पावभाजी छान होणार आहे. त्यामुळे मसाला करपू द्यायचा नाही, चांगला शिजवून घ्यायचा आहे. लगेचच यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. बऱ्याच वेळेला मुलांना पावभाजी खायला खूप आवडते, परंतु कडधान्य खायला अजिबात आवडत नाही. तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारची मिक्स कडधान्यांना मोड आणून एक वाटी कडधान्य पावभाजीमध्ये घाला आणि त्यांना खाऊ घाला. मुलांना अजिबात कळणार नाही की यामध्ये कडधान्य घातलेलं आहे. खूप छान चविष्ट अशी ही पावभाजी होते, तुम्ही नक्की बनवून बघा. फक्त यामध्ये बटाट्याचं प्रमाण कमी करायचं आहे आणि बाकीच्या भाज्यासुद्धा थोड्या थोड्या नेहमीपेक्षा कमी घ्यायच्या आहे, खूप नाही घ्यायच्या. इथे आपला मसाला जो आहे व्यवस्थित परतला गेलेला आहे आणि मसाल्याला तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. आणि खूप टॅमॅटो गळेपर्यंत शिजवायची गरज नाही. लगेचच यामध्ये स्मॅश केलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. घट्ट पातळ बघून यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला ही भाजी सरसरीतच ठेवायची आहे, कारण गॅस बंद केल्यानंतर ही भाजी अजून दाटसर होत जाते, त्यामुळे थोडीशी सरसरीतच ठेवायची आहे, म्हणजे पावाबरोबर ती व्यवस्थित खाता आली पाहिजे. आणि आता याला एक उकळी फुटू द्यायची आहे. उकळी फुटली की गॅस कमी करायचा आहे. मंद गॅसवरच ही भाजी चांगली 5 ते 6 मिनिट उकळून घ्यायची आहे. आता इथे गॅस एकदम कमी करायचा आहे आणि कमीत कमी गॅसवर ही भाजी चांगली उकळून घ्यायची 5 ते 6 मिनिट तरी, कारण आपण अगोदरच भाज्या व्यवस्थित शिजवून घेतलेल्या आहे आणि मसालासुद्धा खूप छान परतून घेतलेला आहे. 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आणि यामध्ये थोडीशी कसुरी मेथी कुस्करून घातली आणि पुन्हा एखादा मिनिट भाजी उकळून घ्यायची. कसुरी मेथी थोडीशी घालायची, जास्त नाही. आता इथे आपली भाजी एकदम व्यवस्थित उकळलेली आहे आणि खूप छान दाटसर झालेली आहे. आता यामध्ये बारीक कट केलेली हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आपण सुरुवातीला सुद्धा कोथिंबीर घातलेली होती आणि आता भाजी झालेली आहे. पुन्हा एकदा यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची.
आणि एक चमचाभर साजूक तूप घालणार आहे. तुम्ही बटरसुद्धा घालू शकता. सगळ्यात शेवटी पावभाजीमध्ये बटर किंवा साजूक तूप घालायचं, भाजीला खूप छान चव येते. भाजीसाठी कांदा टोमॅटो पकडून 7 ते 8 प्रकारच्या फळभाज्या आणि 6 ते 7 प्रकारचे कडधान्य वापरून ही पावभाजी बनवलेली आहे. आणि ही भाजी इतकी चविष्ट लागते की कोणाला कळणार पण नाही यामध्ये कडधान्य घातलेली आहेत. आणि भाजीसाठी घेतलेल्या साहित्यांमध्ये 4 जणांना व्यवस्थित पुरेल इतकी ही पावभाजी झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम दाटसर झालेली आहे गॅस बंद केल्यानंतर. अशी ही चमचमीत चविष्ट पौष्टिक पावभाजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पावभाजी नक्की बनवून बघा आणि कमेंटद्वारे कशी झाली ते सांगा. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही चॅनलमध्ये नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच तिथे बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.